रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल. अभिनेता अक्षय कुमारचा गब्बर या चित्रपटातला हा डायलॉग. चित्रपटातील हिरो हा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या करतो अशी या फिल्मची स्टोरी. पण या फिल्मच्या लाईननुसार संभाजीनगरमध्ये प्रत्यक्षात ही घटना घडते का काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणजे हत्या झाली नसली तरी हत्याकांडाची धमकी देणाऱ्या पत्रानं नेते मंडळी आणि पोलिसांची भंबेरी उडाली आहे. संभाजीनगरमध्ये व्हायरल होणाऱ्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. संभाजीनगरमध्ये पोलीस महासंचालक कार्यालयाच्या नावानं निनावी पाठवण्यात आलेल्या एका पत्रानं सोशल मीडियावरती खळबळ माजली. गब्बर असं टोपण नाव लिहिलेल्या या व्यक्तीनं बिडकीन पोलीस ठाण्यात अराजकता माजली असल्याचा खळबळजनक आरोप केला. ही अराजकता न थांबल्यास राजकीय नेत्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचे हत्याकांड करणार असल्याची धमकी या पत्रात दिली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाला टपालाने पाठवलेल्या या पत्रावर सतरा जानेवारी दोन हजार चोवीस चा शिक्का आहे. पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीनं स्वतःचा अर्जदार म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेला कंटाळलेला गब्बर असा उल्लेख केलाय. या पत्रात लिहिल्याप्रमाणे अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी आहे. बिडकीन पोलीस ठाण्यात काही वर्षात स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांमुळे हप्तेखोरी वाढली आहे. या अर्जदारानं बावीस जणांचा उल्लेख देखील यात केलाय, ज्यांनी परिसरात दहशत माजवली असल्याचं म्हटलंय. यातील काही नावं ही राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते असल्याचाही दावा केला जातोय. गोरगरिबांवर अत्याचार सुरू असून हा प्रकार थांबवला नाही, तसेच प्रामाणिक अधिकारी या भागात बसवले नाही तर मोठे हत्याकांड घडवून आणू आणि हत्याकांडाची सुरुवात पोलीस अधिकाऱ्यांपासून करू. यानंतर जिल्ह्यात कुठेही अत्याचार झाल्यास आणि आरोपी राजकीय नेत्यांचे समर्थक असतील त्यांना जर नेते मंडळींनी वाचवण्यात प्रयत्न केला तर आमची गँग अशा नेत्यांना ठार मारेल. आमच्या शंभर जणांची टोळी आहे, काही झाल्यास गँग बदला घेणार आहे असा आशय या पत्रामध्ये आहे. पत्राखाली सूचना लिहिताना ते लिहिणाऱ्याने त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी नेते मंडळीची असून त्याला काही झाल्यास नेते मंडळींना ठार मारण्याची धमकी पुन्हा एकदा पत्रात दिली गेली. शिवाय यात बिडकीनच्या गावगुंडांचा कुठल्याही केसमध्ये हस्तक्षेप झाला नाही पाहिजे. तसेच पत्रात नाव घेतलेल्या राजकीय गुंडांनी कायद्याच्या चौकटीत राहावे, अन्यथा त्यांचा शरद मोहोळ किंवा गजू तौर करू अशी धमकी दिली आहे. या पत्रातील व्यक्तीनं स्वतःचा गब्बर असल्याचा उल्लेख करत रिश्वत मत लेना गब्बर आ जाएगा अशी टीप पत्रामध्ये लिहिली आहे. या पत्रात पालकमंत्री संदिपान भुमरे यांचा देखील उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे पोलीस प्रशासनाची एकच धावपळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया म्हणाले, हा प्रकार आपल्यासमोर आला असून याबाबत अधिकृत पत्र महासंचालक कार्यालयाकडून आल्यानंतर चौकशी केली जाईल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.